Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर नावाला केंद्राची मंजुरी, शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने जल्लोष. अहमदनगर जिल्हा आता अहिल्यानगर या नावाने ओळखला जाणार, कारण राज्य सरकारने अहमदनगर जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर करण्याचे आश्वासन दिले होते. आता राज्य सरकारच्या या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे नगर शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने आज शनिवारी माळीवाडा बस स्थानक परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अहिल्यानगर नामांतराचे स्वागत करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत उपस्थित नागरिकांना पेढे वाटप करण्यात आले.
काही महिन्यापूर्वी ज्या औरंग्याचं नाव बदलून श्री छत्रपती श्री संभाजीनगर हे महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारने राज्य मंजुरी दिली होती, त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्ष नगर शहराचे नाव बदलून रेणुका नगर, महात्मा फुले नगर, अहिल्यानगर, आनंद नगर अशा प्रकारे चर्चा चालू होत्या. तर आज महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारने अहिल्यानगर नामांतराला आज मंजुरी देण्यात आली. त्यानिमित्त हिंदुत्ववादी संघटना व सकल हिंदू समाजातर्फे महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारचे पहिल्यांदा आभार मानतो. तर नगर शहरात प्रोफेसर चौक येथे भव्य दिव्य छत्रपती श्री संभाजी महाराजांचं स्मारक व मार्केट यार्ड येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक होत आहे. येणाऱ्या काळात सक्कर चौक येथे भव्य दिव्य अहिल्यादेवीचं स्मारक उभारण्यात यावा.
हिंदू राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं नाव आज या जिल्ह्याला देण्याचा प्रस्ताव राज्य सरकारने जो केंद्राकडे पाठवला होता, त्या प्रस्तावाला केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. त्या मंजुरी दिल्यामुळं आज सकल हिंदू समाजाच्या वतीने व समस्त हिंदू संघटनेच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. तरी आम्ही या सर्व निर्णयामुळं राज्य सरकारचं व केंद्र सरकारचं सकल हिंदू समाजातर्फे व समस्त हिंदू संघटनातर्फे हार्दिक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.